मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री eknah shinde यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात घेतलेला आणखी एक निर्णय रद्द केलाय. त्यामुळे आता फडणवीसांनी शिंदेंना मोठा धक्का दिल्याचं बोललं जातंय. eknah shinde सरकारच्या काळात बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयासाठी मंत्रालयाजवळ एक जागा उपलब्ध करून दिली होती. मात्र आता ती जागा देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने रद्द केलाय. तर हा निर्णय बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र आता बिहारमधील निवडणुकीच्या तोंडावर फडणवीस सरकारने प्रहार पक्षाला जागा देण्याचा निर्णय रद्द केलाय. त्यामुळे आता फडणवीस सरकारने eknah shinde सरकारचा आणखी एक निर्णय रद्द केलाय. महत्त्वाचं म्हणजे Uddhav Thackeray बंड करून महायुतीसोबत जाणाऱ्या आणि एकनाथ शिंदेंना साथ देणाऱ्या बच्चू कडू यांनाच आता फडणवीसांनी चांगला दणका दिल्याचं बोललं जात आहे. तर बच्चू कडू मागील काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून आक्रमक भूमिका घेत आहेत. त्यामुळेच राज्य सरकारने हा निर्णय घेतला का अशा चर्चा सर्वत्र दिसून येत आहेत.